नमस्कार मंडळी, जेव्हा घरात भगवंताचा वास होतो तेव्हा मिळतात हे अशुभ संकेत. जर दररोज सकाळी तुम्हाला हे संकेत मिळत असतील तर समजा की तुमच्या घरात ईश्वराचा वास झाला आहे. ते कोणते संकेत आहेत हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भगवंताला प्रसन्न करण्यासाठी लोक खूप पूजा पाठ आणि व्रत करतात. भगवंतासमोर सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून ते भोग अर्पण करण्यापर्यंत, जेणेकरून भगवंताची कृपा त्यांच्यावर राहावी आणि त्यांना जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागू नये. हे तर आपण सर्वजण जाणतो की भगवंताची पूजा आणि अर्चना केल्याने ते आपल्यावर प्रसन्न होतात, पण तुम्हाला माहिती आहे का की ते आपल्याला याचा संकेतही देतात? तर चला जाणून घेऊया त्या संकेतांबद्दल जे तुम्हाला सांगतात की भगवंताची विशेष कृपा तुमच्यावर आहे. जेव्हा तुम्ही पूजापाठ करता तेव्हा ईश्वराचा वास तुमच्या घरात होतोच, तो प्रत्यक्ष स्वरूपात असो किंवा अप्रत्यक्ष स्वरूपात. जेव्हा ते घरात वास करतात तेव्हा तुम्हाला जाणवतोच. अनेक वेळा तुम्ही त्यांना पाहत असाल. अनेकदा असं होतं की भगवंत तर तुमच्या घरात वास करतात, पण तुमच्या काही चुकांमुळे ते परत निघून जातात, तुमच्या काही कर्मांमुळे ते निघून जातात. कारण त्यावेळी अनेक लोक ही चूक करतात, ते अधूनमधून पूजापाठ करतात आणि मग सोडून देतात, पुन्हा काही दिवसांनी पूजा करतात आणि ती सोडून देतात. तर हे सर्व योग्य नाही, त्यामुळे ईश्वर निघून जातात. हे तुम्ही कधीच करू नये. अनेक लोक असेही असतात ज्यांच्या घरात ईश्वर वास करतात, पण त्यांना स्वतःला याची कल्पना नसते आणि ते स्वतःच त्यांचा अपमान करून त्यांना परत पाठवतात. असं म्हणतात की मी तर रोज ईश्वराची पूजा करतो, पण तरीही ईश्वर मला दिसत नाही. तर तुमचे हे सगळे कर्म तुमच्या ईश्वराला दृष्ट करून टाकतात. म्हणून आज आपण या व्हिडिओमध्ये त्या संकेतांबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, ज्यामधून तुम्ही स्वतः जाणून घ्याल की ईश्वर तुमच्या घरात आले आहेत. तर चला जाणून घेऊया त्या संकेतांबद्दल. पण त्याआधी जर तुम्हालाही वाटत असेल की लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावरती राहावी तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय महालक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. नंबर 1, जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये उठता, रोजच तुमची झोप याच वेळेत खुलते. तसेच जर ब्रह्ममुहूर्तामध्येच तुम्हाला असं स्वप्न दिसत असेल की तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्राचा जप करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तात पाहिलेली अशी स्वप्ने हे सुद्धा त्याचे संकेत असतात की ईश्वर तुमच्या घरात आहेत. नंबर 2, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताचा शंखाचा आवाज ऐकू येत असेल, मंत्रांचा आवाज ऐकू येत असेल, घंटांचा आवाज ऐकू येत असेल किंवा एखादं नाव, जसं की तुम्हाला कोणी रामराम म्हणत आहे असा आवाज जर तुम्हाला ऐकू येत असेल तर हा दुसरा संकेत असतो ज्यातून हे समजतं की भगवंत तुमच्या घरात आले आहे. नंबर 3, जेव्हा तुम्ही सकाळी सकाळी अंघोळ करून तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळंच सुगंध येते. हे एक विचित्र सुगंध असते जे तुमच्या घरात कोणीही येत नाही, फक्त तुम्हाला जाणवते. हे ना कोणत्याही अत्तराचे सुगंध असते, ना कोणत्याही अगरबत्तीचे किंवा अन्य कुठल्याही वस्तूचे, फक्त तुम्हालाच हे वेगळे सुगंध येते. हे सुगंध तुमच्या घरातील मंदिरातून येते. आता ते घरात ज्या ठिकाणी असेल तिथेच तुम्हाला हे सुगंध जाणवते आणि जितके तुम्ही तुमच्या घराच्या मंदिराजवळ जाता तितके हे सुगंध जास्त तीव्रतेने येते. हा सुगंध देवी देवतांचा असतो, ज्यामधून तुम्हाला हे समजते की ईश्वर तुमच्या घरात वास करून आहेत.
आता जी नकारात्मक ऊर्जा असते, जेव्हा तिचा घरात प्रवेश होतो तेव्हा घराच्या आत दुर्गंधी येऊ लागते. पण जेव्हा ईश्वराचा वास होतो तेव्हा सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते, तेव्हा तुम्हाला सुगंध जाणवायला लागतो. ही महक अतिशय छान असते, गोडसर असते, मधुर असते, जे तुमचं मन पूर्णपणे मोहून टाकते. नंबर 4, जेव्हा तुम्ही पूजा करायला जाता तेव्हा त्याच वेळी जर एखादा जीव म्हणजे कुत्रा, मांजर, गाय किंवा इतर कुठलाही व्यक्ती, भिक्षुक तुमच्या दाराशी येतो आणि हे तुमच्यासोबत आठवड्यातून 3-4 वेळा सतत होत असेल की तुम्ही पूजा करत असतानाच ते येत असतील, तर याचा अर्थ असा आहे की ईश्वर तुमच्या घरात टकटक करत आहे, त्यांचे आगमन होत आहे. कारण जी गाय असते ती सुद्धा मातेचे स्वरूप मानली जाते. ते कुत्रा असतो भैरव बाबांचे प्रतीक मानलं जातं किंवा एखादा याचक येतो तर तोही ईश्वराच्या एखाद्या ना एखाद्या रूपात येतो. त्यामुळे आपण कधीही त्यांना हटकावू नये, उलट त्यांना तृप्त करायला हवे, म्हणजे त्यांना अन्न द्यायला हवे, त्यांचा सन्मान करायला हवा. पैशाचं किंवा इतर कोणत्याही गोष्टीचं दान करणं वेगळी गोष्ट आहे, पण सर्वात मोठं दान अन्नाचं, पाण्याचं मानलं जातं. नंबर 5, जर तुम्हाला रात्री झोपेदरम्यान वारंवार स्वप्न पडत असतील आणि त्या स्वप्नात मंदिर, भगवंताची मूर्ती किंवा फोटो दिसत असेल तर याचा अर्थ असा आहे की तुमच्यावर भगवंताची कृपा आहे. अनेक वेळा असं होतं की तुम्ही एखादी गोष्ट घ्यायला पुढे जाता, पण घेतानाच मनात काही शंका येते. सर्व काही योग्य असूनही काहीसं असं होतं की आपल्याला तो निर्णय घेण्यापासून मन थांबवतं. याचा अर्थ असा मानला जातो की तुमच्यासोबत एखाद्या दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे. नंबर 6, ज्यांच्यावर भगवंताची कृपा असले ते श्रीमंत असो किंवा गरीब, त्यांना प्रत्येक ठिकाणी सन्मान मिळतो. जर कोणाला कमी मेहनतीतही यश मिळत असेल तर ही भगवंताच्या कृपेचीच खूण आहे. भगवंत त्यांना सर्व अडचणींपासून वाचवतात. ज्यांच्यावर भगवंत प्रसन्न असतात ते प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहतात. त्यांच्या जीवनात कितीही दुःख काळ असेना ते नेहमी आनंदीच राहतात. त्यांना कधीही कोणत्याही अडचणीपासून भीती वाटत नाही. ते प्रत्येक संकट सहजतेने पार करतात. नंबर 7, घुबड दिसणं हे शुभ मानलं जातं. हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचे स्थान दिले गेले आहे. घुबडाला माता लक्ष्मीचे वाहन मानलं जातं, म्हणून जर तुम्हाला कुठे घुबड दिसलं तर हे एक अत्यंत शुभ संकेत मानलं जातं. कुठल्याही ठिकाणी अचानक घुबड दिसलं तर समजा की लवकरच माता लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. नंबर 8, खाण्यापिण्यात बदल होऊ लागतात.
माता लक्ष्मी ज्या घरात येतात त्या घरातील लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलू लागतात असं सांगितलं जातं. अशा घरांमध्ये लोकांना भूक कमी लागते. विशेष बाब म्हणजे अशा लोकांना कमी अन्नही पुरेसं वाटू लागतं. याशिवाय अशा घरातील लोक व्यसन आणि मांसाहारापासूनही दूर होऊ लागतात. नंबर 9, धनाची देवी माता लक्ष्मी यांना स्वच्छता खूप प्रिय असते. ज्या घरांमध्ये स्वच्छता असते माता लक्ष्मी त्या घरात वास करतात. याशिवाय माता लक्ष्मीला स्वच्छतेसाठी वापरली जाणारी झाडू ही देखील खूप प्रिय असते. सांगितलं जातं की सकाळच्या वेळी कुठे जात असताना जर तुम्हाला एखादा व्यक्ती घराबाहेर झाडू मारताना दिसला तर हा खूप शुभ संकेत असतो. नंबर 10, शंकरांचा आवाज शुभ संकेत देतो. हिंदू धर्मात शंखाला एक महत्त्वाचं स्थान दिलं गेलं आहे. एवढंच नाही तर शंखाचा आवाजही खूप शुभ मानला जातो. म्हणूनच कुठल्याही शुभप्रसंगी होणाऱ्या पूजापाठात शंख वाजवला जातो. जर सकाळी उठल्यावर तुम्हाला शंखाचा आवाज ऐकू आला तर हा एक शुभ संकेत असतो. असं मानलं जातं की सकाळी उठल्यावर शंखाचा आवाज ऐकू येणं हे तुमच्या घरी माता लक्ष्मीच्या आगमनाचं लक्षण असतं. नंबर 11, जर तुम्हाला सलग 3 दिवस घरातून बाहेर पडताना नीलकंठ पक्षी दिसला तर समजा की भगवंतानी तुमचं ऐकलं आहे. तुमची लवकरच एखादी मोठी मनोकामना पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षी दिसणं हे महादेवाच्या कृपेचं लक्षण असतं. जर तुमच्या घरासमोर वारंवार पांढरी गाय यायला लागली किंवा एखाद्या दिवशी पांढरी गाय तुमच्या घरासमोर येऊन तिच्या वासराला दूध पाजू लागली तर हे देवी देवतांची तुमच्यावर कृपा असल्याचं स्पष्ट लक्षण आहे. हे दर्शवतं की तुमची पूजा प्रार्थना यशस्वी होत आहे आणि तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होणार आहेत. भगवंत तुमची सगळी दुःख आणि वाईट दिवस संपवणार आहेत. नंबर 12, जर घराच्या मुख्य दरवाजाजवळ चिमणी घरटं बांधत असेल तर हे खूप शुभ संकेत असतं. हे याचा प्रमाण आहे की तुमची पूजा यशस्वी झाली आहे. चिमण्या आणि त्यांच्या पिलांना चुकूनही त्रास देऊ नका, उलट त्यांच्यासाठी दाना पाणी ठेवा. जर पूजा करताना तुम्ही इतके भावपूर्ण व्हाल की तुमच्या डोळ्यातून अश्रू येतील तर हे याचं लक्षण आहे की ईश्वराने तुमच्या मनातील हाक ऐकली आहे. नंबर 13, तुम्ही सकाळी पूजा केल्यानंतर घराबाहेर जाता आणि कुठे तुम्हाला माकडांचा कळप दिसतो तर हेही दर्शवतं की तुमची पूजा सिद्ध होणार आहे. भगवंत तुमच्यावर मेहरबान आहे. प्रयत्न करा की त्या माकडांना अन्न द्या. जर तुमच्या घरात कोणत्याही अगरबत्ती, रूम स्प्रे किंवा कृत्रिम सुगंधाशिवायही घर सुगंध आणि ताजेपणा जाणवत असेल तर हे समजा की तुमच्यावर ईश्वराची कृपा आहे आणि लवकरच तुमचे दिवस पालटणार आहेत. नंबर 14, पूजेदरम्यान घरात एखाद्या अतिथीचे आगमन होणे हे देखील भगवंताच्या कृपेचं लक्षण आहे. जर अतिथी एखादं भेटवस्तू घेऊन आला तर हे स्पष्ट संकेत आहे की भगवंतांनी तुमची पूजा स्वीकारली आहे. जर पूजेदरम्यान लावलेल्या दिव्याची ज्योत अचानक वेगाने पेटू लागली तर समजा की तुमची पूजा सिद्ध होणार आहे आणि ईश्वराच्या कृपेने तुमचे दुःखाने भरलेले दिवस लवकरच दूर होणार आहेत. जर अनेकदा तुमची झोप सकाळी 3 वाजल्यापासून 3:30 वाजेच्या दरम्यान म्हणजेच ब्रह्ममुहूर्तात उघडत असेल तर हे देखील ईश्वराचे संकेत आहेत की भगवंत तुमच्या भक्तीने प्रसन्न आहे. नंबर 15, ज्यावेळी एखाद्या व्यक्तीची झोप अचानक रात्री 3 नंतर पुन्हा पुन्हा उघडते तेव्हा त्याला सामान्य गोष्ट समजू नका. हा संकेत अतिशय शुभ मानला जातो. असं मानलं जातं की रात्री 3 नंतर देवी देवतांच्या शक्ती जागृत होतात, ज्या की तुमच्याशी बरेच काही सांगू इच्छितात. अशावेळी तुमचं पुन्हा पुन्हा 3 नंतर उठणं यशस्वी होण्याचं लक्षण असतं. त्याचवेळी रात्री 3 नंतर देवी देवतांकडून मागितलेलं वरदान कधीच व्यर्थ जात नाही. ईश्वर तुमची प्रार्थना नक्कीच ऐकतात. नंबर 16, जर तुम्हाला तुमच्या स्वप्नांमध्ये उंच उंच पर्वत दिसत असतील आणि तिथून वाहणारा झरा तुम्हाला दिसत असेल आणि तुम्ही त्या जलाचे सेवन करत असाल तर नक्कीच तुम्हाला यश नक्की मिळतं. जर तुम्ही तुमच्या शिक्षणाचा योग्य उपयोग करून कुटुंब चालवत असाल तर हे ईश्वरी कृपेनेच शक्य आहे. जगात असे अनेक असे लोक आहेत जे सुशिक्षित असूनही शिक्षणाचा योग्य उपयोग करू शकत नाहीत. ज्यांची तब्येत चांगली राहते त्यांच्यावरही परमेश्वराची विशेष कृपा असते. तब्येत बिघडल्यामुळे फक्त शरीरावरच परिणाम होत नाही तर मोठं आर्थिक नुकसानही होतं. म्हणूनच निरोगी शरीर असलेल्या लोकांनी स्वतःला भाग्यवान समजावं.
जर तुम्हाला आयुष्यात योग्य जोडीदार मिळाला असेल तर हेही परमेश्वराच्या कृपेनेच शक्य आहे. एक चांगला जीवनसाथी तुमचं संपूर्ण जीवन सुखमय बनवू शकतो, पण जर जोडीदार चांगला मिळाला नाही तर पूर्ण जीवन भांडण आणि त्रासांमध्ये जातं. नंबर 17, जर एखाद्या व्यक्तीचे अपत्य आज्ञाधारी असेल तर हेही परमेश्वराच्या कृपेचंच लक्षण आहे. नाहीतर आजच्या युगात बहुतेक लोक आपल्या अपत्यांमुळेच दुःखी आहेत. योग्य अयोग्य यामधील फरक करण्याची क्षमता ज्या लोकांकडे आहे त्यांच्यावर त्यांच्या इष्टदेवांचा आशीर्वाद असतो. भगवंताचे दर्शन स्वप्नात येणाऱ्या लोकांवरही देवी देवतांची कृपा असते. तर परमेश्वराला पाहणं प्रत्येकासाठी शक्य नसतं. ज्याचं रागावर नियंत्रण आहे, ज्याचं मन शांत आहे, जो प्रत्येक परिस्थितीत स्थिर राहून निर्णय घेऊ शकतो, अशा लोकांवर ईश्वराचा हात असतो. म्हणूनच ते शक्य होतं. नंबर 18, भगवंता आपल्याला त्यांच्या खऱ्या रूपात दिसत नाहीत, पण काही लोक असेही असतात जे भगवंता समान मानले जातात. यामध्ये आई, वडील, गुरु किंवा ब्राह्मण येतात. यांपैकी कोणीही पूजेदरम्यान तुमच्या घरी येत असेल तर हे खूप शुभ मानलं जातं. तुम्ही त्यांना घरातून रिकाम्या हाताने पाठवू नये. पूजेदरम्यान जर भगवंताच्या मूर्ती किंवा प्रतिमेवरून एखादं फूल किंवा माळ तुमच्या जवळ पडली तर हे खूपच शुभ संकेत आहे. यावरून समजतं की भगवंताची कृपा तुमच्यावर आहे आणि तुमची मनोकामना लवकरच पूर्ण होणार आहे. ही सर्व माहिती जनहितास लक्षात घेऊन देण्यात आली आहे. ज्योतिषशास्त्र व धर्माचे उपाय व सल्ले आपल्या श्रद्धा आणि विश्वासावर आधारित करून पाहावे. व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला देणं आहे. या संदर्भात आम्ही कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनःपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय महालक्ष्मी.